भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांनी भिवंडी परिसरातील वार्ड क्रमांक एकवीस कामतघर विभागातील आशीर्वाद नगर, काटेकर नगर, न्यू काटेकर नगर, ओसवालवाडी, चौधरी कंपाऊंड, गजानन संकुल येथे या ठिकाणी सार्वजनिक मंडळाच्या गणपती मंडळास भेट देऊन मंडळातर्फे मनोज काटेकर यांना साल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले. याप्रसंगी राम पाटील, शरद म्हात्रे, राजू काटेकर उपस्थित होते.
D J Pamya in the mix.
Ganaraya तू गणराया असू दे आमावर छाया, गणराया तू गणराया असू दे आमावर छाया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
ब्रह्मांडाची शक्ती सारी तुझ्या रे देवा हातामध्ये,
तुझ्या रे देवा हातामध्ये, तुझ्या रे देवा हातामध्ये,
तुझा होऊ दे सेवे करी नातय तोडू नको रे कधी,
नात हे तोडू नको रे कधी, नात हे तोडू नको रे कधी.
आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी, आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी, तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी, तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
दुमदुमली रे सारी धरती, पाऊल ठेवता मंगल मूर्ती.
पाऊल ठेवता मंगलमूर्ती, पाऊल ठेवता मंगलमूर्ती.
देवाची वर्णू किती महती, कमल डोलते पाण्यावरती.
कमल डुलते पाण्यावरती, कमल डुलते पाण्यावरती.
अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया, असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
समर्पण सोसाइटी की तरफ से गणेश उत्सव मनाया जा रहा है. ये दस दिन से सब धूमधाम से यहाँ पे प्रोग्राम हो रहे हैं, बहुत अच्छी बात है. और गणेश जी को मैं प्रार्थना करूंगा कि अपने एरिया के सभी लोगों को अच्छा रीति धन संपत्ति, ऐसी मैं प्रार्थना करूंगा. और हमारे एरिया के जो लोग हैं सभी लोग सुखी संपन्न होंगे, ऐसी मैं गणेश जी से प्रार्थना करूंगा. गणेश उत्सव में सब जगह गणेश उत्सव मनाए जा रहे हैं. यहाँ पे सब अपना गुजराती मिल के सब मना रहे हैं, तो बहुत अच्छी बात है. और हर साल यहाँ पे बहुत जोर शोर में गणेश उत्सव होता है. गणेश जी का विसर्जन का मिरवणूक भी बहुत अच्छा निकलता है. आप सबका धन्यवाद.